लोकार गोयकारा नो आज आम्ही असा शिरोड्या मार्केटात आणि तुम्ही पोव शकता आमचा गावटी महालो सगळं हे असा झाडकण महा पण ती मुखार आता ती पण काक्रकणगा मागीर आता ते पण चिरके आांांदे आुवाळे आय गावटी आमचे सो हे आमचे पहिनूचे जाटेऱ्यांचे जे गोयकार आशिल्ले आमचे जाणटेले त्यांचे पण हे सुपरफूड म्हट तसेचेच ते जगताले त्याचे ते सगळे हेल्दी म्हणजे तसे उरताले आताच्या काळात त्याचे दुर्लक्ष त्याचे इम्पॉर्टन्स मात्र आता आता कळं लागलं ला? नव्या जनरेशनाक पण चड प्रमाणात त्याचे अवरनस जाऊ गरज असा सो आज आम्ही शिरोड्या आता आणि लोकांचा भयंकर म्हणजे तो प्रतिसाद आमकां मेळटा सो असोच तुमचे तुमचेकडून सपोर्ट असा कायम तुमचेत म्हणतात तसे आशिर्वादान आज एक एक स्टेप मुखार वयता सो so, हे इम्पॉर्टंस खूप असा आमच्या आयुष्यान लाईफात म्हट तसे आणि पोव हेच आमचे अस्तित्व आसा सो गोयकारांनी जे आताचे जनरेशन आसा त्यांच्यांनी फास्ट फुडाक चल प्रिफरन्स न दिवटी महा आसा गावटी खाणवळ आसा कंद मुळात असतात ताका मुजरत तेंच्यानी मुद्दाम आपणाले डायटान आपणाले खाणार म्हणटा तसो वापर करपाक जाय देव बरें करू